पोलादपूर तालुक्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचे उत्तम उदाहरण. बकरी ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांकडून गोशाळेला गाय वासरू जमा. पोलादपूर तालुक्यातील कापडे गावात बकरी ईदच्या पावन निमित्ताने हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक स्तुत्य आणि प्रेरणादायी उदाहरण पाहायला मिळालं. गावातील मुस्लिम बांधव अल्ताफ जोगिलकर यांनी आपल्या घरातील गाय व वासरू यांचे आई आजारी असल्यामुळे सांभाळ करणं शक्य नव्हते. अल्ताफ हे रोजीरोटीसाठी दुसऱ्या ठिकाणी असल्यामुळे दूध देणारी गाय व वासरू इतर कुठेही न देता हिंदू गोरक्षकांच्या मदतीने गोशाळेला जमा करून एक आगळा वेगळा संदेश दिला आहे. बकरी ईद हा मुस्लिम धर्मातील एक महत्त्वाचा सण असतानाही धार्मिक ऐक्य आणि सहिष्णुतेचे दर्शन घडवत अल्ताफ यांनी हा निर्णय घेतला. त्याच्या मदतीसाठी हिंदू गोरक्षक प्रमुख दीपक उतेकर, जय जगताप, सागर साळुंके, किशोर शिर्के, ओम केसरकर, सुनील तलेकर, सोमनाथ पवार, प्रतीक मोरे, अब्दुल लोखंडे आणि इतर स्थानिक गोरक्षक कार्यकर्ते होते. यांच्या मध्यस्थीने ही गाय व वासरू गोशाळेत स्वीकारले गेले. या घटनेतून पोलादपूर तालुक्यातील समाजात धर्म जात बाजूला ठेवून आपुलकीने व सहकार्याने जगण्याची परंपरा जिवंत असल्याचे दिसून येते. अल्ताफ जोगिलकर यांनी दिलेले धाडसी निर्णय फक्त एक सामाजिक कृत्य नसून हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे, असे दीपक उतेकर यांनी Mi24Taas जवळ बोलताना सांगितले. पोलादपूर तालुक्यातील नागरिकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले असून हे उदाहरण इतरांसाठीही प्रेरणादायी ठरावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी 24 तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.